नमस्कार मित्रांनो, IBPS मार्फत भारतातील 11 नामांकित बँकेमध्ये मोठी पदभरती केली जाणार आहे. तब्बल 10,277 लिपिक पदांसाठी ही परमनंट भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच जर तुम्हाला नोकरी हवी आहे, ती देखील परमनंट आणि ती देखील बँकेत, तर तुमच्यासाठी ही पदभरती एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. विशेष म्हणजे मराठीतून तुम्हाला पेपर देता येणार आहे, कोणत्याही प्रकारचे टायपिंगची आवश्यकता नसणार आहे. 24,050 ते 64,480 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. या पदासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, IBPS मार्फत तब्बल 10,277 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे भारतातील 11 नामांकित बँकेमध्ये ही भरती केली जाणार आहे. 2025मध्ये एक सरकारी परमनंट जॉब तुम्हाला हवा आहे आणि तो देखील बँकेत, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. मित्रांनो, कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पदाचीही भरती असणार आहे, म्हणजे लिपिक पदाचीही भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांकडनं 1 ऑगस्ट 2025 ते 21 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. सर्वप्रथम उमेदवारांची पूर्व आणि मुख्य परीक्षा घेऊन नियुक्ती या पदासाठी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कोणकोणत्या त्या 11 नामांकित बँक असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. Bank of Baroda, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of India, Central Bank of India, Punjab and National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank आणि पंजाब अँड सिंध बँक या बँकेंचा यामध्ये समावेश होतो. 24,050 ते 64,480 प्रमाणे पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. जबरदस्त असा हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत म्हणजेच IBPS मार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं वय 20 ते 28च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widow, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या पदांसाठी केली गेलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
ॲप्लिकेशन फी बघू शकता. यामध्ये SC, ST, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी 175 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षेचं स्वरूप देखील या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. पूर्व परीक्षा तुमची सर्वप्रथम घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही टेस्ट असणार आहे. 3 वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 100 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 60 मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. पूर्व परीक्षेत क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना मुख्य परीक्षा म्हणजे मेन एक्झामिनेशनसाठी बोलावलं जाणार आहे. ही एक्झाम तुमची ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असणार आहे. 4 वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. 155 प्रश्न 200 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिटे म्हणजे 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुमचे एक्झामिनेशनचं मीडियम तुम्ही तुमच्या आवडीनुसार सिलेक्ट करू शकता. महाराष्ट्रासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा कोकणी यापैकी कोणतीही लँग्वेज तुम्ही मीडियम ऑफ एक्झामिनेशन साठी निवड करू शकता. जर तुम्हाला मराठी विषयातूनच पेपर द्यायचा असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी पेपर जो आहे तो देता येणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या ॲन्सरसाठी 0.25 इतके मार्क तुमचे या ठिकाणी कापले देखील जाणार आहे. त्यासाठी ॲन्सर देताना व्यवस्थित तुम्हाला द्यायचे आहे. मित्रांनो, मुख्य परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टसाठी बोलावलं जाणार आहे. मात्र जर तुम्ही महाराष्ट्रातूनच ॲप्लिकेशन करत आहात आणि महाराष्ट्राची लोकल लँग्वेज तुम्हाला येते आणि त्या संदर्भाचं 10वीला तुम्ही मराठी विषय शिकल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्हाला ही टेस्ट देण्याची आवश्यकता नसणार आहे. यामध्ये एक्झामिनेशन सेंटर देखील आपण पुढे बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे जॉईनिंग किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कागदपत्र पडताळणीच्या वेळी सर्व ओरिजिनल आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी घेऊन जाणं तुम्हाला बंधनकारक असणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला CRP CSA या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये click here to apply online for CRP ऑप्शनवरती click करायचं आहे. त्यानंतर एक विंडो ओपन होईल. त्यावरती click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण करायचे आहे. यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती तुम्हाला भरायची आहे. यामध्ये photograph, signature, left thumb impression, hand written declaration, जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. भारतातील विविध राज्यांमध्ये या बँकेमार्फत म्हणजे IBPS मार्फत भरती केली जाणार आहे. कोणकोणत्या राज्यासाठी किती व्हॅकन्सी असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी 1117 वॅकन्सी असणार आहे. कोणत्या बँकेमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे संपूर्ण तुम्हाला ह्या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. ही PDF मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्ही बघू शकता.
यामध्ये महाराष्ट्रातून कोणकोणते एक्झाम सेंटर असणार आहे, महाराष्ट्राव्यतिरिक्त बाकीच्या राज्यांसाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्यासाठी देखील कोणते एक्झाम सेंटर असणार आहेत तुम्हाला बघता येणार आहे. महाराष्ट्रासाठी देखील बघू शकता, पूर्वपरीक्षेसाठी हे एक्झाम सेंटर आणि मेन परीक्षेसाठी म्हणजे मुख्य परीक्षेसाठी हे तुमचे एक्झाम सेंटर असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही बघू शकता फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट किती साईज असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे फॉर्म भरतेवेळी, ते संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.